राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Chhatrapati Sambhaji Maharaj जे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, या महापुरुषांबद्दल बोलण्याची खरं तर माझी स्वतःची आणि मी बाकीच्यांचं बोलत नाही, पण माझी तरी त्यांच्या बरोबरला बोलण्याची किंवा त्यांच्याबद्दल बोलण्याची लायकी देखील नाही आहे, कारण ते आमच्या हृदयामध्ये आहेत, त्यांचं देवाच्या ठिकाणी स्थान आहे आणि ते आमच्यासाठी देव आहेत. आज शिवपुत्र धर्मवीर chatrapati sambhaji maharaj यांच्या जीवनावरती संघर्षाचा जो काय त्यांचा जीवनाचा पूर्ण काही काळ राहिला आहे, ह्याच्यावरती chava नावाचा एक चित्रपट येतो आहे. 14 फेब्रुवारीला हा चित्रपट खरं तर रिलीज होणार आहे. मी या मुद्द्यावरती म्हणा किंवा या विषयावरती बोलणारच नव्हतो, परंतु काही लोकांनी ना बोलायला भाग पाडलं. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची खास करून, कारण chava हा चित्रपट त्यांच्या संदर्भात आहे. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका काही अंशी अशी दाखवले की कुठलाही शिवप्रेमी असेल तर तो कदापि सहन करू शकत नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी एक शिवप्रेमी आहे, हे मला बोलून द्यायची गरज नाही. माझ्या व्हिडिओच्या सुरुवातीला मी रामराम म्हणून सुरुवात करतो, तर माझ्या शेवटी व्हिडिओच्या नेहमी तुम्ही कुठलाही माझा व्हिडिओ बघा आणि त्याचा शेवट आणि सुरुवात बघितला ना, जय शिवराय जय मल्हार या दोन शब्दांनी होते. त्यामुळं छत्रपतींचा सेवक म्हणा किंवा छत्रपतींचा शिवप्रेमी या नात्याने मला आज या विषयावरती बोलायला भाग पडतंय. आणि का विषय, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट हा बंद व्हावा, हा रिलीज होऊ नये यासाठी जर काही संघटना तयार होत असतील आणि काही समाज कंटक जर उतरत असेल रस्त्यावरती, तर शिवप्रेमींना आणि तुमच्या आमच्यासारख्याला रस्त्यावरती उतरलंच पाहिजे. त्यासाठी मी हा विषय घेतला आणि ह्या विषयाबद्दल बोलणार आहे. खरं तर या विषयामध्ये म्हणजे या चित्रपटामध्ये ना काही त्रुटी आहेत, डेफिनेटली त्रुटी आहेत, आणि त्या त्रुटी जर रिलीज करायच्या आधी क्लिअर नाही झाल्या तर हा चित्रपट याला विरोध हा होईल, हा शिवप्रेमींकडून देखील विरोध होईल आणि त्या विरोधा करणाऱ्यामध्ये मी पहिला असेल जर त्या काही त्रुटी दूर केल्या नाही तर. सगळ्यात महत्त्वाचं, chava चित्रपट जे लक्ष्मण उतेकर जे डायरेक्टर आहेत, दिग्दर्शक आहेत, हे दिग्दर्शन करतात हा चित्रपट आणि लक्ष्मण उतेकर हे मराठी आहेत, त्यांना महाराष्ट्राची नाळ जोडलेले, महाराष्ट्राचं आणि मराठी माणसांचं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचं जे काही प्रेम आहे, छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचं जे काही प्रेम आहे, याबद्दलची त्यांना सगळ्यात चांगली माहिती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज अखंड हिंदुस्थानासाठी, त्यातल्या त्यात महाराष्ट्रासाठी या स्वराज्याची ही भूमी आहे, हे त्यांचं देणं आहे म्हणून आपण या ठिकाणी आज बसलोय, उठतोय. आणि यांच्याबद्दल किंवा यांचं स्थान अखंड महाराष्ट्राचं, अखंड हिंदुस्थानाचं, यांचं दोघांचं स्थान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि आमचे छत्रपती संभाजी महाराज असतील, हे हृदयामध्ये आहेत, हे देव्हाऱ्यामध्ये आहेत, हे आमचे देवापेक्षाही मोठे आहेत.
त्यामुळे यांच्याबद्दल एक पिन, छोटीशी नाचणी टिचणी असते ना, तितकी देखील जागा आम्ही त्यांच्याबद्दल वाईट ऐकून घेणाऱ्यातलं नाही आहेत आणि आम्ही ते कदापि सहन करणार नाही आहे. काही पॉईंट आहेत, कुठल्या कुठल्या चुका केलेल्या छत्रपती छावाच्या सिनेमामध्ये आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल कुठले मुद्दे सध्या व्हायरल होत आहेत, गाजत आहेत आणि ह्याला विरोध का होतोय ते आपण चर्चा करूया. सगळ्यात महत्त्वाचं की जसं मी तुम्हाला सांगितलं की हा चित्रपट 14 फेब्रुवारीला रिलीज होणार आहे. रश्मिका मंदाना ज्या नॅशनल क्रश म्हणून फेमस होत्या त्यांना या चित्रपटामध्ये लीड करताना दिसतात आपल्याला. आणि जे viky koushal, जे उरी सर्जिकल स्ट्राईक या चित्रपटामधून प्रचंड लोकप्रियता मिळाली, ते viky koushal या चित्रपटामध्ये छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांची भूमिका साकारताना आपल्याला दिसतात. सगळ्यात महत्त्वाचं, या ट्रेलर आला आहे सध्या आता आणि जसं आपण म्हणतो की भाताचं शीत, भात शिजलाय का नाही हे शीतावरनं समजतं, तसं जो काही ट्रेलर आला आहे ह्या ट्रेलरवरनं आपण चित्रपटाचा फक्त अंदाज बांधू शकतो. पण याचा अर्थ असं नाही की तुम्ही म्हणाल की उद्या चित्रपट रिलीज होऊ द्या, तो पूर्ण देशाने बघू द्या, त्याच्यानंतर मग चित्रपटाचे जे काही निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, ह्यांनी अरबो खरबो रुपयाचे गल्ले जमवू द्या आणि मग त्याच्यानंतर आम्ही विश्लेषण करायचं चित्रपटांवरती, मग हे यांना वाटणार की दुरुस्ती करायचं, मग ते दुरुस्ती करणार, असं अजिबात नाही. जर असं कोणाच्या मनात असेल तर ते मनातनं काढून टाकावं. छत्रपती संभाजी महाराजांचा जो काही हा छावा चित्रपटाचा ट्रेलर आलेला आहे, या ट्रेलरमध्ये काही चुका मिळालेत. जर एका म्हणजे 40-50 सेकंदाच्या ट्रेलरमध्ये जर चुका असतील तर त्या चुकांचा अंदाज घेऊन चित्रपटामध्ये कोणकोणत्या चुका असू शकतात याचा तर अंदाज आपल्याला येऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट आहे की या ट्रेलरमध्ये chatrapati sambhaji maharaj एक उद्घोषणा देतात, म्हणजे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य बोलतात. खरं तर ही महाराजांची इच्छा होती आणि आहे, हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे श्रींची इच्छा, असं महाराज बोलले होते. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे, हे राज्य व्हावं हे श्रींची इच्छा, हे हिंदवी राज्य व्हावे हे श्रींची इच्छा, हे ओरिजिनल वाक्य जे आपल्याला इतिहासामध्ये आपण वाचत आलेलो आहे. आणि चित्रपटामध्ये असं दाखवलं की हे राज्य व्हावं, यामध्ये हिंदवी हा नावाचा जो काही शब्द आहे हा काढलेला आहे. आता या चित्रपटाचे निर्माते एक मुस्लिम आहेत म्हणून काढलेला आहे, किंवा या चित्रपटाचे जे संगीतकार आहेत AR Rahman हे मुस्लिम आहेत म्हणून ह्या चित्रपटामधून तो हिंदवी शब्द काढला आहे का, किंवा येणाऱ्या सेक्युलर वादळाला म्हणा किंवा या सेक्युलर सगळ्या झुंडशाहीला विरोध होऊ नये, म्हणजे ह्यांचा विरोध आपल्याला झेलायला लागू नये म्हणून हा शब्द काढला आहे का, असं काय असेल तर त्या चित्रपट निर्मात्यांनी ते जाहीर करावं. कारण छत्रपतींच्या कुठल्याही थोरले छत्रपती असतील किंवा धाकटे असतील, कुठल्याही छत्रपतींबद्दल अपशब्द, म्हणजे अपप्रचार हा शिवप्रेमी, कुठलाही शिवप्रेमी असेल तो कधी आणि कदापि सहन करणार नाही. त्यामुळे हे वाक्य त्वरित चेंज झालं पाहिजे. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा, हे जे काही ओरिजिनल वाक्य, मूळ वाक्य, त्याला त्याची तोडफोड न करता हे तसंच्या तसं लागण्यात यावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांच्या डान्सवरून देखील खूप हे सुरू आहे, वाद सुरू आहे, विवाद सुरू आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा डान्स नाही आहे तो. छत्रपती संभाजी महाराज हे लेझिम खेळताना दिसतात आपल्याला. खरं तर लेझिम हा आपला पारंपरिक नृत्य आहे, परंतु कसं आहे माहिती आहे का, ग्रामीण भागामध्ये देखील आता ह्या नृत्याबद्दल थोडंफार कमी खेळलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये म्हणजे शिवकाळामध्ये लेझिम वगैरे हे प्रचंड लोकप्रिय असणारी नृत्य आहेत. ज्याप्रमाणे या गाण्यामध्ये लेझिम खेळताना दाखवलं आहे छत्रपती संभाजी महाराजांना, हे अतिशय चुकीचं आहे. चुकीचं म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू की हे सगळं राजस्थानी, मला वाटतं हे सगळे ह्या साईडचे जे काही राजे होते ह्यांची वेशभूषा म्हणा किंवा ह्यांची चालीमान राहणीमान हे सगळे ह्या पद्धतीनं दाखवलेले आहे. आणि जरी छत्रपती संभाजी महाराजांना जरी आनंद झाला तर ते काय असं उठून नाचणारे नाही आहेत, आले लक्षामध्ये. त्याच्यामुळं छत्रपती संभाजी महाराजांचा हा काय जो डान्स आहे हा शिवप्रेमींना कदापि पटणार नाही आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या विजयासाठी किंवा आनंदासाठी सगळे मावळे डान्स करतायत, छत्रपती संभाजी महाराज ते बघतायत, हे मान्य आहे एक वेळ. छत्रपती संभाजी महाराजांना तुम्ही डान्स करायला होता, बुद्धी घाण ठेवल्यासारखं काम करू नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा चित्रपट तुम्ही इतिहास दाखवण्याच्या उद्देशाने बनवलात का पैसे कमवण्याच्या उद्देशाने बनवला, हे पहिलं तुम्ही जाहीर केलं पाहिजे. कारण चित्रपट निर्मात्यांकडून एका मी वृत्तवाहिनीशी बघत होतो मगाशी, त्यांच्यामध्ये असं सांगण्यात येतं की चित्रपट निर्मात्यांकडून असं सांगण्यात येते की हा चित्रपट लोकांनी चित्रपट म्हणून बघावा, इतिहास म्हणून बघू नये. पण चित्रपट निर्मात्यांना माझं सांगणं हे राहील, बघा आजकालची ही तरुण पिढी आहे, इन्स्टंट पाहिजे है ना, 2 मिनिटात मॅगी पाहिजे, 60 सेकंदात एक रील पाहिजे बघायला. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, कादंबऱ्या, इतिहास, पुस्तकं हे वाचायला आजकालच्या पिढीला वेळ नाही आहे ना, त्यांना तेवढी आवड आहे. सगळ्यांचं बोलत नाही मी, मॅक्स टू मॅक्स लोकांचं बोलतो आहे. त्याच्यामुळं आजकालची पिढी ही चित्रसमोर काय दिसतंय त्याच्यावरती पटकन विश्वास ठेवते. ज्या वेळेला हा चित्रपट तुमचा रिलीज होईल, प्रचंड प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्येच नाही पूर्ण भारतामधून आपापले जे आईवडील आहेत हे आपल्या मुलांना घेऊन सिनेमागृहामध्ये जाऊन हा चित्रपट दाखवतील, आनंदाने दाखवतील, कारण आमच्या देवाचा चित्रपट आला आहे, आम्हीही गर्वाने जाऊ हा चित्रपट बघायला, पहिल्या शोला बघायला जाऊ. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेला आमची पोरं किंवा आमचे आईवडील आम्हाला चित्रपट बघायला घेऊन जातील आणि आमच्या डोळ्यासमोर हा सगळा काही इतिहास आम्हाला बघायला मिळेल, आम्ही इतिहासाची पुस्तकं चाळत बसून त्याचं विश्लेषण करत बसणार नाही आहे त्या काळी त्या थिएटरमध्ये. आम्हाला जे समोर दिसतंय त्याला आम्ही इतिहास मानू. आणि हे सर्रास होता, आपण बघतो नेहमी आपल्या इतर हिस्टॉरिकल जे मूवी आलेत आत्तापर्यंत या चित्रपटांमध्ये आपण बघितलं आहे, जे चित्रपटामध्ये दिसतं ते आपल्या डोक्यामध्ये रेफरन्स म्हणून बघतो आपण, आणि हाच इतिहास आहे म्हणून आपण रेफर करतो समोरच्याला की आमच्या असं असं आमच्या चित्रपटांमध्ये झालं.
कोणीही रामायण म्हणजे कोणी म्हणण्यापेक्षा बऱ्याच लोकांनी रामायण हे काही वाचलेलं नाही आहे, है ना. परंतु रामायण नावाची जी काही सिरियल आली होती, मालिका आलेली, या मालिकेमधून आणि सिरियलमधून ह्याच्यामधून जितकं लोकांना समजलं रामायण काय आहे, हे वाचून अजूनपर्यंत समजलं नाही, अद्याप लोकांनी वाचलेलं नाही आहे काय लोकांनी. त्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांचा जर छावा हा चित्रपट येत असेल तर ह्या चित्रपटातला तुम्ही म्हणा की हा चित्रपट चित्रपटाच्या उद्देशाने बनवा, बघा, असं होत नाही आहे. कारण हा काही काल्पनिक स्टोरी नाही आहे, काल्पनिक पिक्चर नाही आहे तो चित्रपटाच्या उद्देशाने बघायला. हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे, जो आम्ही आमच्या लहानपणापासून या मातीत जो जन्माला आला आहे त्यांनी लहानपणापासून अनुभवलेला आहे, ऐकलेला आहे, वाचलेला आहे, जगलेला आहे तो. त्याच्यामुळे ह्या अशा गोष्टी जर तुम्ही म्हणत असाल की चित्रपटाला चित्रपटाच्या उद्देशाने बघितलं पाहिजे, हे साफ चुकीचं आहे चित्रपट निर्मात्यांचं. बऱ्याचशा काही चुका आहेत या चित्रपटांमध्ये. हे इतिहास संशोधकांना, जे शिवप्रेमी आहेत त्यांना घेऊन बसा, जे अभ्यासक आहेत त्यांना घेऊन बसा, त्यांच्याकडून काही दुर्लक्ष म्हणजे काही तुम्हाला दुरुस्ती करता आली तर करा. आणि हा चित्रपट सगळ्यात महत्त्वाचं, खरं तर ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर जर तुम्ही ह्या सगळ्या ज्या काही तुमच्या दुरुस्ती त्या दुरुस्त केल्यानंतर त्याच्यानंतर मी पहिला व्यक्ती असेल या राज्यामध्ये तुमचं अभिनंदन करणारा, कारण आमच्या देवाचा चित्रपट काढायची देखील एक हिंमत लागते आणि ह्या छातीमध्ये दम लागतो. कारण असाच लाखो करोड रुपये खर्च करून संभाजी 1689 नावाचा एक चित्रपट बनवून ठेवला आहे, त्याचा ट्रेलर देखील यूट्यूबवरती लॉन्च झालेला आहे, परंतु कुठली तरी एक राजकीय शक्ती त्या चित्रपटाला विरोध करते म्हणून तो चित्रपट आजपर्यंत रिलीज होऊ शकला नाही. परंतु छावा हा चित्रपट निर्मात्यांचं मोठं काळीज म्हणावं लागेल, दिग्दर्शकांचं मोठं काळीज म्हणावं लागेल आणि तुमच्या सगळ्यांच्या हिमतीला आमच्यासारखे शिवप्रेमी हे सगळे मावळे नेहमी पाठीशी आहेत. पण chatrapati sambhaji maharaj असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्याबद्दलचा कुठलाही अपप्रचार हा सहन केला जाणार नाही, भले तुम्ही कितीही घरातले असू द्यात नाहीतर कितीही तुम्ही बाहेरचे असू द्यात. सगळ्यात महत्त्वाचा हा चित्रपट जर तुम्ही शिवप्रेमींच्या मनाने आणि जो इतिहास आहे तसा असा जर तुम्ही दाखवलात तर हा चित्रपट नाही, हा चित्रपटासोबत तुम्हाला देखील हे सगळे मावळे आहेत ना आमचे, हे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. आणि ह्या चित्रपटाला राजा माऊलींचा जो बाहुबली, बाहुबली 2 हे जसे चित्रपट सगळे सुपर डुपर हिट झाले ना, ह्याच्याही पलीकडे जाऊन ठेवतील. पण जर तुम्ही इतिहासाची तोडमोड न करता केलं तर अजूनही तुमच्याकडे फार वेळ आहे. लक्ष्मण उतेकरजी, मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही मराठी आहात, या मातृभूमीमध्ये तुम्ही जन्म घेतलात, कारण या ठिकाणी जो जन्म घेतो ना त्यांना छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे कोण आहे ते सांगायची गरजच लागत नाही, त्यांना ऑटोमॅटिक ते सगळं येतं, त्यातलं तुम्ही आहात. त्यामुळं तुमच्याकडून ही अपेक्षा कुठलाही शिवप्रेमी आणि शिवमावळा कुठला करू शकत नाही. त्यामुळं तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देऊन ज्या चुका झाल्यात त्या तात्काळ दुरुस्त कराव्यात आणि हा चित्रपट सगळ्या शिव मावळे असतील आपले, सगळे शिवभक्त असतील, या सगळ्या शिवभक्तांच्या सेवेसाठी आपण ठेवावा.
ह्या गोष्टीला प्रचंड प्रमाणामध्ये सहकार्य, जे काही प्रेम असेल ते आमचे शिवभक्त मावळे हे सगळे करतील, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. फक्त तुमच्या चुका आहेत तर तुम्ही दुरुस्त करा. राहिला मुद्दा या चित्रपटाला जे विरोध करतायत, विरोध दोन गोष्टींचा आहे. आम्हीही विरोध करतोय, आम्ही चित्रपटांचा विरोध करत नाही आहे, चित्रपटांचा विरोध आम्ही अजिबात करत नाही. दोन प्रकारचे विरोध आहेत, त्यातला एक पहिला प्रकार आमचा आहे की आम्ही यामध्ये काही ज्या चुका झालेल्या आहेत, काय आमच्या देवांबद्दल जर तुम्ही आम्हाला अशा पद्धतीचं काय दाखवत असाल तर ते आम्हाला सहन होण्यासारखं नाही आणि पटण्यासारखं नाही आहे. ठीक आहे, त्या गोष्टी तुम्ही दुरुस्त करा. चित्रपटाचं स्वागत करायला आम्ही स्वतःहून पुढे येऊ. दुसरी विरोध करणारी अशी मंडळी जे बोलतात की हा चित्रपटच बॅन करा, हा चित्रपट लागलाच नाही पाहिजे, हा चित्रपट दाखवलाच नाही पाहिजे लोकांना. ही जी मंडळी आहे ना, ही सेक्युलर मंडळी आहे, जे 12 महिने 365 दिवस सुरळी करून बसलेले असतात. ही आत्ता बिळातनं बाहेर येते आणि ही बाहेर येते म्हणजे यांना आणलं जातं काही घटकांकडून. आता हे घटक कोण आहेत मला वेगळं सांगायची खरं तर गरज नाही आहे, आपण सगळे सुज्ञ आहात. ह्या घटकांकडून या चित्रपटाबद्दल जितकी निगेटिव्हिटी पसरवली जाईल इतकी निगेटिव्हिटी पसरवून या चित्रपटाला पब्लिकमध्ये येऊच द्यायचं नाही आहे. आणि आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवरती जे 40 दिवस झाले अत्याचार झालेत याबद्दल कुणाला कळूच द्यायचं नाही आहे. का तर हे जर कळालं तर आमचे chatrapati sambhaji maharaj बोलले होते, इतिहासामध्ये तसं नमूद आहे, ते बोललेले की एक संभाजी गेला ना इथं प्रत्येक घरात एक संभाजी तयार होईल. आणि म्हणून आजही आमच्या मराठ्यांच्या, मराठा म्हणजे जातीनं नाही, या भूमीमध्ये जन्माला येणारा तो मराठा, कारण त्या सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य मोठं करण्यासाठी मदत केली. त्यामुळे मी जेव्हा जेव्हा मराठा म्हणेन त्यावेळी जातीवाचक घेऊ नका. या जन्मामध्ये, या भूमीमध्ये प्रत्येकजण जन्माला येईल तो मराठा आहे स्वराज्याच्या भाषेमध्ये. त्यामुळं या भूमीमध्ये असणाऱ्या मराठ्यांना जागं करायचं नाही आहे. जर हा चित्रपट बघितला आणि जर का एखाद्या मराठ्याच्या पोरांनी, म्हणजे जसं मी सांगितलं तसं ह्या मराठ्याच्या पोरांनी जर हा चित्रपट बघितला, 300 ते शेवटचे जे 41 दिवस झालेला अत्याचार अन्याय जर वाचला, 100% त्याच्या अंगातलं रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. आणि हे रक्त सळसळू नये म्हणून जाणून बुजून ह्या चित्रपटाला विरोध केला जातोय आणि चित्रपटाला बॅन करण्याची देखील मागणी केली जाते. अशा लोकांना जे बॅन करण्याची मागणी करतायत, काही तथ्य आहेत त्याच्यावरती डेफिनेटली आम्ही देखील विरोध करतो की त्या तुम्ही दुरुस्त करा. स्वतः chatrapati sambhaji maharaj जे कोल्हापूरचे राजे आहेत त्यांनी देखील सांगितलं या गोष्टींमध्ये कोणाचा विरोध असेल तर त्याचं इतिहासकारांना, अभ्यासकांना बसवून, शिवप्रेमींना बसवून त्या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे. परंतु आम्ही त्या मताशी सहमत आहोत. चुका आहेत त्या तुम्ही दुरुस्त करा आणि जर चुका दुरुस्त न करता जर चित्रपट तुम्ही रिलीज करायचा प्रयत्न करत असाल तर त्या गोष्टीला देखील शिवप्रेमींचा विरोध तुम्हाला सहन करावा लागेल. आणि तो शिवप्रेमींचा विरोध काय असतो हा लक्ष्मण उतेकरांना चांगलं माहिती आहे किंवा सगळ्या टीमला देखील माहिती आहे त्यांच्या. त्याच्यामुळे डेफिनेटली तुम्ही ही दुरुस्त कराल ही आशा ठेवतो. परंतु जे विरोध करतात त्यांनी हा चित्रपट बॅनच व्हावा, हा चित्रपट रिलीजच होऊ नये, असे जे काही आहेत ना हे सगळे नमुने, ह्यांना दिसेल तिथं तुडवलं पाहिजेत. अशा प्रकारचे हे जे नमुने आहेत ना, ह्या नमुन्यांना ह्या मराठ्यांचा आणि शिवप्रेमींचा, शिवभक्तांचा हिसका हा दाखवला पाहिजे. chatrapati sambhaji महाराजांचा तो हा chava चित्रपट येतोय. जर निर्मात्यांकडून ज्या काही दुरुस्ती करायसारख्या ज्या गोष्टी आहेत त्या दुरुस्ती केल्यात, पहिला व्यक्ती असेल फर्स्ट डे फर्स्ट शो बघणारा. आणि अखंड महाराष्ट्र, महाराष्ट्र तर परंतु अखंड भारत हा चित्रपट डोक्यावर घेईल आणि ह्या चित्रपटाला प्रचंड प्रेम देईल. त्यामुळं निर्णय हा निर्मात्यांनी करायचा आहे. तुम्हाला प्रेक्षकांचं, शिवभक्तांचं आणि मावळ्यांचं प्रेम पाहिजे का मावळ्यांचे दणके पाहिजे ते तुम्ही तुमची ठरवा. तुमचं मत काय, या चित्रपटाला विरोध करताय का समर्थन करताय, ह्या चित्रपटामधला कुठला डायलॉग तुम्हाला पटला नाही, आवडला नाही, ह्या ट्रेलरमधून तुम्हाला काय बघायला मिळतं हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.